नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सध्या मार्केटमध्ये काय स्थिती आहे ते डिटेलमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. हिंगोलीमध्ये जर बघा तुम्ही ते कमीत कमी चार हजार शंभर रुपये तर सरासरी चार हजार तीनशे पंचवीस तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट जे आहे हिंगोलीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चौदाशे क्विंटलच्या आवक जवळपास पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं तर जे कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे मार्केटचे बाजारभाव आपल्याला चार हजार ते चार हजार चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशेच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या जर बघितले तर उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. धन्यवाद.